Audio Jungle.
प्रभाग क्रमांक 8मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा होम टू होम प्रचार. महानगरपालिका प्रभाग क्रमांक 8मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी जोरदार होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. उमेदवारांनी प्रभागातील विविध भागात नागरिकांच्या घरोघरी जाऊन थेट संवाद साधत आपल्या विकासात्मक भूमिकेची माहिती दिली. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 8मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संजय कोलप, पूनम मोकाशी, प्रियंका देशमुख व विष्णू माने उमेदवार आहेत. त्यांनी प्रभागात जोरदार प्रचार सुरू केला आहे. प्रभागात होम टू होम प्रचार सुरू आहे. या प्रचारादरम्यान रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा तसेच युवक व प्रभाग क्रमांक 8मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी जोरदार होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. महिलांसाठीच्या योजनांबाबत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले आहे. नागरिकांनीही आपल्या अपेक्षा व अडचणी मोकळेपणाने मांडल्या आहेत.
असंच बोलू नका.
आता जरा शांत राहा सगळी.
आपण 3 वेळा निवडून आलाय.
हो.
यावेळेस जी आपली टीम आहे त्यात काही नवीन आहेत, आपल्याला कसा रिस्पॉन्स वाटतोय?
अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली फार चांगला रिस्पॉन्स आहे. गेले 15 वर्षे इथल्या नागरिकांनी मला संधी दिलेलीच आहे. यावेळी माझ्याबरोबरचे तिन्ही उमेदवार संजय कोलप असतील, मोकाशेताई असतील आणि देशमुखताई, सर्वांना चांगल्या मताधिक्यानं निवडून देण्याची लोकांची पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या चौघाकडे आत्ता आहे आणि मला वाटतं एक 2500 मतांना आमचं पॅनल निवडून येईल.
पण ह्यावेळेस आपल्या वार्डातील जी लढत आहे ती तिरंगी होणार आहे. आपापसात तुमच्यात दोस्तीची मैत्रीची लढाई होणार आहे.
जरी झाली असली तर आमचा विजय हा एकतर्फी आहे.
एक तर पूर्ण पॅनलच्या पॅनल.
पॅनलच्या पॅनल.
आत्ता प्रचाराचा कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला गल्ली गल्लीतून?
प्रचाराचं इतकं मोठे प्रचंड लोकांच्याकडून स्वागत आणि कौतुक होत आहे. आम्ही काही लोक असं म्हणतात की मानेसाहेब तुम्ही नवीन भाग, जुन्या भागात फिरू नका, नवीन भागात फिरा आणि पॅनलच्या पॅनलला निवडून देतो, तुम्ही काळजी करू नका, असं नागरिकांचं आता आम्हाला पाठबळ आहे.